जालन्याचे माजी आमदार जलसम्राट कैलास शेठ गोरंट्याल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सय्यद निजाम सरकार मित्रमंडळ, चंदनझिरा, जालना.
जालना शहरात अंबर हॉटेलच्या समोर श्री गणेश फूड जनरल स्टोअरला भीषण आग, लाखो रुपयाचे साहित्य जळून खाक. काल रात्री बुधवारी जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात अंबर हॉटेलच्या समोर असलेल्या श्री गणेश फूड्स अँड जनरल स्टोअरला रात्री 11:30 ते 12 वाजेच्या दरम्यान आग लागून दुकानातील किमती फर्निचर, वेगवेगळ्या डीप फ्रीजसह इतर फ्रीज, चिप्स, कुरकुरेसह बिस्किट व इतर खाद्यपदार्थ मोठ्या प्रमाणात जळून खाक झाले असून दुकान मालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सदरील आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याची प्राथमिक माहिती आहे. परिसरातील नागरिकांनी अग्निशमन दलास माहिती देताच अग्निशमन दलाच्या जवानांनी बंबासह घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवले. परंतु तोपर्यंत दुकानातील किमती वस्तू जळून खाक झाल्याने दुकान मालकाचे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. अग्निशमन अधिकारी माधव पानपट्टे, वाहन चालक रवी तायडे, फायरमॅन राहुल नरवडे, फायरमॅन घुगे, फायरमॅन सादिक अली इत्यादींनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले.
जालन्याचे माजी आमदार जलसम्राट कैलास शेठ गोरंट्याल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सय्यद निजाम सरकार मित्रमंडळ, चंदनझिरा, जालना.